मराठवाडा गुळ उद्योग संघटनेची लातूर जिल्ह्यात मुरुड येथे बैठक आयोजित केलेली आहे. दिनांक 10/9/2023 वार रविवार रोजी सकाळी 11 वाजता मुरुड येथे बैठक होणार आहे. गुळ उद्योग हंगाम 2023-24 आढावा बैठकीत आयोजित करण्यात आलेली आहे. मराठवाडा गुळ उद्योग आढावा बैठकीस सर्व गुळ उद्योग मालकास निमंत्रित करण्यात आलेले आहे. मराठवाडा गुळ उद्योग संघटनेचे अध्यक्ष माननीय श्री व्यंकटजी मोहिते, मराठवाडा गुळ उद्योग संघटनेचे उपाध्यक्ष माननीय श्री संभाजीराव चौथे, मराठवाडा गुळ उद्योग संघटनेचे कोषाध्यक्ष माननीय श्री संजयजी नाडे, मराठवाडा गुळ उद्योग संघटनेचे सहसचिव माननीय श्री राजेंद्र देशमाने, मराठवाडा गुळ उद्योग संघटनेचे सर्व पदाधिकारी व सभासद बैठकीस उपस्थित राहणार आहेत. मराठवाडा गुळ उद्योग संघटनेची बैठक वेळ सकाळी 11:30 वाजता मुरुड येथे राहणार आहे. गुळ उद्योग येणारा हंगाम 2023 व 2024मध्ये गुळ उद्योगासमोर असणारे आव्हाने व त्यावरील उपाय ह्यावर चर्चा या बैठकीत होणार आहे. त्यासाठी सर्व सभासद व बिगर सभासदांना मराठवाड्यातील आठही जिल्ह्यातून गुळ उद्योग मालकास ह्या बैठकीस उपस्थित राहण्याचे आवाहन असोसिएशनचे अध्यक्ष माननीय श्री व्यंकटेश मोहिते यांनी केले आहे. मी विठ्ठल खोजे, सकारात्मक PC news channel, Jalna.